अमरावती प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात झाली आहे. या अभियानाअंतर्गत वाहन आणि वाहन चालकांची तपासणी होणार आहे. सोबतच वाहन चालकांचं मार्गदर्शनही करण्यात येणार आहे. राज्यात पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान रस्ते सुरक्षा अभियान राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत वाहन आणि वाहन चालकांची तपासणी करण्यात येणार असून रस्ते सुरक्षेसंदर्भात मार्गदर्शनही करण्यात येणार आहे. याच शृंखलेत अमरावती प्रादेशिक परिवहन कार्यालयात रस्ता सुरक्षा अभियानाचा उद्घाटन सोहळा थाटात पार पडला. अपर जिल्हाधिकारी डॉक्टर सूरज वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमाला प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी आणि इतर विभागांचे अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी रस्ता सुरक्षा बॅनर्स, माहितीपत्रक, भित्तीपत्रके, दिशादर्शक चिन्हे, गतिरोधक चिन्हे, वळण रस्ता आदी चिन्हांची माहिती दर्शवणाऱ्या माहितीपत्रकांचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. या दरम्यान राज्य परिवहन महामंडळाच्या सुरक्षित प्रवासी वाहतूक देणाऱ्या अमरावतीतील कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या अभियानात रस्ते सुरक्षा विषयक विविध माहितीपर आणि जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात येणार आहे.
पण दरवर्षी साधारणपणे भारतामध्ये दीड लाख अपघाती मृत्यू होतात. राज्याचा विचार केला तर पंधरा हजार आहेत आणि आपल्या अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर पोलीस आयुक्त कार्यालयाचं जे कार्यक्षेत्र आहे त्याच्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये अठ्ठ्याण्णव अपघाती मृत्यू झालेले होते आणि दोन हजार तेवीसमध्ये अठ्ठ्याहत्तर झालेले आहेत. म्हणजे ही जी घट आहे वीस टक्के घट आहे. सुप्रीम कोर्टाने दहा टक्के घट झाली पाहिजे दरवर्षी असे निर्देश दिलेले आहेत. तर त्यासाठी यावर्षी पोलीस आयुक्त कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात निश्चितपणे एक चांगली कामगिरी झाली आहे. कळत नकळत झालेली असेल पण चांगली कामगिरी झालेली आहे असं म्हणावंच लागेल. परंतु ग्रामीण क्षेत्र जे आहे अमरावतीचं त्यामध्ये आपल्याला बरंचसं अजून यश संपादन करायचं आहे, अपघाती मृत्यू कमी करायचा आहे. अमरावती ग्रामीणमध्ये सन दोन हजार बावीसमध्ये तीनशे सदुसष्ट अपघाती मृत्यू झाले होते आणि दोन हजार तेवीसमध्ये दोनशे एकोणसाठ झालेले आहेत. म्हणजे फक्त आठने कमी आहेत. म्हणजे टक्केवारीत विचार केला तर दोनच टक्क्याने आपण कमी मृत्यू होऊ शकलेले आहेत. तर या वर्षी आपण निश्चितच आपण प्रयत्न करून दोन हजार चोवीस जे वर्ष आहे या वर्षी आपण त्याच्यामध्ये मोठी कामगिरी करू.